दक्ष, सांग ना काय सरप्राईज आहे? दीक्षाने एक्सायटेड होत विचारलं. चल, दक्ष हसून म्हणाला आणि त्याने तिचा हात धरून तिला बाहेर आणलं. सरप्राईज! खाली जमलेली जनता जोरात ओरडली तसे दीक्षाचे डोळे विस्फारले. ओ my God! तिने आश्चर्याने तोंडावर हात ठेवले. दक्ष, हे सगळं? दीक्षाने आनंदात त्याच्याकडे पाहिलं. सरप्राईज! त्याने डोळे मिचकावले. तिचा हात हातात घेऊन दक्ष तिला काळजीपूर्वक खाली घेऊन आला. दीक्षाला अजूनही तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. कारणही तसंच होतं ना. कारखानीस फॅमिलीसोबतच देशपांडे फॅमिली, उत्पल आणि जोशी फॅमिली, तिचे मुंबईतले मित्रमैत्रिणी, बेंगलोरचे मित्रमैत्रिणी, हैदराबादच्या मैत्रिणी, सोनिका कार्तिक आणि फॅमिली, हिरण्या सत्येन आणि फॅमिली, अगदी सगळे प्रसन्न हसत तिच्याकडे पाहत होते. हे किती भारी आहे दक्ष! दीक्षाला काय बोलावं कळत नव्हतं. आनंदाने तिचे डोळे पाणावले होते. हे सगळं तू? तिने दक्षला विचारलं. हे फक्त माझं क्रेडिट नाहीये हा, आयडिया सोनिकाची आहे. आम्ही तर फक्त हेल्पिंग हँड होतो, दक्ष हसत म्हणाला. नाही हा वहिनी, मी तर फक्त आयडिया दिले, पण बाकी सगळं अगदी डेकोरेशनपासून ते केटर शॉपिंग वगैरे सगळं दक्षचं डोकं आहे. कमाल आहे तुझा नवरा, सोनिका डोळा मारत म्हणाली तसं दीक्षाने प्रेमाने दक्षकडे पाहिलं. तो फक्त गोड हसला. दीक्षा आनंदात सगळ्यांना भेटत होती. सगळेच तिला पाहून खुशीत होते. तिचं लक्ष डेकोरेशनकडे गेलं आणि तिला दक्षचं कौतुक वाटलं. एक एक गोष्ट विचारात घेऊन त्याने सगळं अरेंज केलं होतं. हॉलच्या मधोमध दीक्षासाठी एक छानशी डेकोरेट केलेली चेअर ठेवली होती. सोनिका आणि हिरण्याने दीक्षाच्या गळ्यात मॉम टू बी लिहिलेलं सेश घातलं. तसंच तिच्या डोक्यावर पिंक अँड ब्ल्यू कॉम्बिनेशनची नाजूक फुलं असलेला टियारा घातला आणि आधीच सुंदर दिसत असलेली दीक्षा अजूनच गोड दिसायला लागली. दक्ष कौतुकाने तिच्याकडे पाहत होता. गाईज, आज आपण सगळे इकडे जमलोय ते आपल्या लाडक्या दिशूच्या बेबी शॉवरसाठी. सो फार वेळ न घालवता प्रोग्रामला सुरुवात करूया, सोनिकाने अनाऊन्स केलं तसे सगळे उत्साहात पुढे सरसावले. टीम बॉय आणि टीम गर्ल असे दोन ग्रुप्स पडले आणि सोनिकाच्या सुपरविजनखाली गेम्सना सुरुवात झाली. खास जमलेल्या तमाम पुरुष वर्गासाठी खास गेम्स अरेंज केले होते. दक्षलाही त्यात ओढण्यात आलं. सगळ्यांच्या हातात छोट्या छोट्या बाळाच्या डॉल्स दिल्या होत्या आणि बाळाला रेडी करणं, डायपर घालणं असे मजेशीर गेम्स सुरू झाले. बाळाला डायपर घालण्यासाठी दक्षची सुरू असलेली धडपड पाहून दीक्षा खो खो हसत होती आणि आपला नवरा खरंच बेस्ट बाबा आहे यावर तिने शिक्कामोर्तब करून टाकलं. वुडबी आई बाबांसोबत सगळ्या यंगस्टरचा फक्कड डान्स परफॉर्मन्स झाला. दोन्ही आज्यांची खास गाणी झाली. आजोबांचा स्पेशल कवितांचा प्रोग्राम झाला. मामा, मावशी, आत्या, काका, काकी लोकांचे स्पेशल डान्स झाले. दक्षने खास दीक्षाच्या आवडीनुसार मेन्यू डिझाईन केलेला होता. तिच्यासाठी खास केक बनवून घेतला होता. आता वेळ होती केक कटिंगची. दीक्षाने केक कट केला तसा एकच गलका झाला. तिने आणि दक्ष एकमेकांना केक भरवला. त्यानंतर त्यांचं खास फोटोशूट झालं. बेबी शॉवर अगदी दणक्यात पार पडला होता.
दक्षने खास सगळ्यांसाठी कस्टमाइज केलेली रिटर्न गिफ्ट्स आणली होती. सोबत thank you नोटही होती. दीक्षासाठी आजचा प्रत्येक क्षण खास होता. कितीतरी दिवसांनी तिच्या आयुष्यातली सगळी महत्त्वाची माणसं एका छताखाली जमली होती. तिचा आणि दक्षचा आनंद वाटण्यासाठी, त्यांच्या बाळाला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी. सगळं आवरायला बराच उशीर झाला होता. पाहुणे मंडळी आपापल्या घरी निघून गेली. हिरण्या आणि सत्येन कार्तिकच्या घरी राहणार होते. अनुराधा दीक्षाची दृष्ट काढायला विसरल्या नव्हत्या. स्टाफला सूचना देऊन दक्ष दीक्षाला घेऊन रूममध्ये आला. संध्याकाळपासून तिने उत्साहात सगळं एन्जॉय केलं होतं. आता मात्र तिला दमायला झालं होतं. पण तरीही तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. माझा गुंड्या, माझा छकुला, माझा पायनॅपल शिरा, माझा रसगुल्ला, माझा मालपुवा, माझा मोतीचूर लाडू, माझा गुलाबजाम, माझा कलाकंद, माझा गुंडूश गं तो. दीक्षा रूममध्ये आल्या आल्या दक्षच्या मिठीत शिरली. त्याचे गाल ओढत तिने त्याच्या गालावर पटापट ओठ टेकवले. ओ my बायको, आज काय झालं, मिठाई शॉप केलीस की काय? दक्ष हसत म्हणाला. किती भारी आहेस यार तू दक्ष. मी खरंच कधी इमॅजिन केलं नव्हतं हा असा बेबी शॉवर मला सांगता येत नाहीये रे. किती ऑसम होतं ते सगळं. खूप वेगळी भावना होती यार ती. दीक्षाच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. Anything to see you smile Dishu. खरं सांगू, हे क्षण खूप खास असतात गं. ते तितक्याच खास पद्धतीने आपल्या कायम लक्षात राहावेत यासाठी हा छोटासा प्रयत्न होता. दक्ष प्रेमाने तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. Thank you, thank you so much my dearie, my darling Daksh. Diksha आनंदात त्याच्या मिठीत विसावली. असेच परत एकदा पंख लावून दिवस भुरकन उडून गेले. कार्तिक आणि सोनिकाच्या लग्नाची बोलणी आता जोरात सुरू होती. असेच एक दिवस तणतणत दोघे दक्षला भेटायला आले. काय रे, काय झाले कटकटायला? दक्ष दीक्षाला डायनिंगवर बसवत म्हणाला. यार, त्या गुरुजींनी कसला बदला घेतलाय काय माहीत? कार्तिक वैतागत म्हणाला. आता काय केलं त्यांनी? दक्षने हसत विचारलं. आता म्हणतायत 2 महिन्यानंतरचा मुहूर्त दोघांसाठी चांगला आहे आणि त्यानंतर डायरेक्ट 8 महिन्यांनी दुसरा मुहूर्त आहे. कार्तिक म्हणाला. मग घोडं कुणीकडे अडलंय? दक्षने विचारलं. अरे 2 महिन्यांनी कसं काय? वहिनीची ड्यू डेट जवळ येते तेव्हा, सोनिका म्हणाली. त्यात काय झालं? माझी ड्यू डेट आहे म्हणून तुम्ही लग्न पुढे ढकलणार? वेडे आहात का तुम्ही दोघे? तुम्हाला लग्न करायचंय, माझी डिलिव्हरी नाही. दीक्षा हसत म्हणाली. अगं पण. सोनिका बोलत होती.
की दीक्षाने तिला थांबवलं. हे बघा तुम्ही दोघे, ऑलरेडी तुम्ही बरेच दिवस एकमेकांपासून दूर होतात. आता चांगला मुहूर्त निघतोय तर बाकी कसलाही विचार न करता चुपचाप लग्न करा. किती दिवस अजून भोजा भोजा खेळणार आहात? ते काही नाही. गुरुजी म्हणतायत त्याच मुहूर्तावर तुम्ही लग्न करायचंय. दीक्षाने दोघांना धमकावलं. बरोबर बोलते दिशू. कार्तिक, सोनिका, बाकी सगळं बाजूला ठेवा. दिशूची काळजी घ्यायला इकडे बरेच जण आहेत. उलट बाळ आलं की तिला अजिबात कशासाठी फुरसत मिळणार नाहीये. त्यामुळे मलाही वाटतंय ठरलेल्या मुहूर्तावर तुमचं लग्न व्हायला हवे. दक्ष म्हणाला तसे नाईलाजाने कार्तिक आणि सोनिका तयार झाले. घरात लग्नाचे वारे वाहायला लागले आणि जो तो उत्साहात कामाला लागला. दीक्षाला आता थकायला होत होतं. दिवसभर उत्साह असायचा पण रात्री मात्र डाऊन व्हायची. डॉक्टरनी चेकअपच्या वेळेस सगळं नॉर्मल आहे हे सांगितलं होतं. त्यामुळे तसे घरातले सगळे रिलॅक्स होते. असं असूनही सोनिका आणि कार्तिकच्या शॉपिंगच्या वेळेस दीक्षा अगदी उत्साहाने सगळं सिलेक्ट करत होती. हॉल बुक झाला, शॉपिंग झालं आणि आता सगळ्यांनाच लग्नाची उत्सुकता होती. दिशू, अनुराधा रूममध्ये आल्या. बोला ना आई, दीक्षा रूम आवरत म्हणाली. तुला आठवण करून द्यायला आले. हे बघ हे कपडे, दुपटी लंगोटे वगैरे आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत. आता बॅग भरून ठेवायला हवे ना? कधीही जावं लागू शकतं आता, त्यामुळे तयारीत असलेलं बरं. तुझे हे कपडे रेडी करून ठेव. अनुराधा म्हणाल्या तशी दीक्षाने होमध्ये मान डोलावली. काय खुसपट काढताय सासूसून मिळून? दक्ष ऑफिसमधून आला. गप रे तू, आम्हाला काय दुसरे कामधंदे नाहीत का? अनुराधांनी त्याला दटावलं. मी दिशूला सांगत होते आता बॅग भरून ठेवायला हवे आपल्याला. सगळं रेडी करून गाडीतच ठेवूया. जावं लागलं तर आपण रेडी असायला पाहिजे. अनुराधा म्हणाल्या. हे बेस्ट आहे, आलोच थांबा. दक्ष भराभर फ्रेश होऊन आला आणि त्याने बॅग बाहेर काढली. एक एक करून त्याने त्याचे कपडे भरायला सुरुवात केली. अनुराधा आणि दीक्षा बावचळून त्याच्याकडे पाहत होत्या. ए अतिउत्साही कारखानीस, काय करतोयस तू नक्की? दीक्षाने नकळून विचारलं. बॅग भरतोय, दक्षने खांदे उडवले. ते दिसतंय आम्हाला, पण आई माझ्या बॅगबद्दल बोलत होत्या, तुझं काय मध्येच आहे? दीक्षाने विचारलं. अरे म्हणजे काय? मी पण तुझ्यासोबत हॉस्पिटलमध्येच राहणार आहे. अजिबात एकटं सोडणार नाही हा मी तुला आणि माझ्या बाळाला. सांगून ठेवतोय आधीच. दक्ष दोघींसमोर बोट नाचवत म्हणाला. अनुराधा आणि दीक्षाने कपाळावर हात मारून घेतला. अखेर सोनिका आणि कार्तिकच्या लग्नाचा शुभ दिवस जवळ आलाच. दीक्षाची ड्यू डेट आठवड्यावर आली होती, त्यामुळे सगळेच तिला जपत होते. खरं तर तिच्या आईबाबांची इच्छा होती तिचं पहिलं बाळंतपण तिच्या माहेरी करावं, पण अतिहट्टी दक्षराव काही ऐकायला तयार नव्हते. त्यात लग्नही होतंच, त्यामुळे आता डायरेक्टली बाळ झाल्यावरच तुमची लाडकी लेक माहेरपणाला येईल तिच्या छोट्या आणि मोठ्या बाळासोबत, असं त्याने ठणकावून सांगितलं होतं. सोनिका आणि कार्तिकचं संगीत दणक्यात पार पडलं. हिरण्या सतत दीक्षासोबत होती.
तिच्या हंकजीवचा हुकूमच होता तसा. दिशा, हिराबाईंनी हाक मारली. बोला. तुला गर्ल पाहिजे की बॉय? हिरण्याने विचारलं. असं काही नाही गं, जे असेल ते आमचंच असेल ना, फक्त सुखरूप आणि हेल्दी असावं एवढंच, दीक्षा हसून म्हणाली. बट मला गर्ल पाहिजे. नेनू अमेनू चाला विलासापरुस्तानू. I am going to spoil her like anything, just see, Hiranya हसत म्हणाली. अगं बाई, तिला बिघडवायला तिचा बाबा पुरेसा नाहीये का? आता तू पण. दीक्षा डोक्याला हात लावत म्हणाली. मला तर टेन्शनच आलंय. दक्ष आत्ताच असा भैसाटलाय, बाळ आल्यावर तर अजूनच येड्यागत वागेल. तिने नकारार्थी मान हलवली. काडू, you see, hunk Jiju will be the bestest father, Hiranya कौतुकाने म्हणाली. हो का? मग मी काय कजाक मदर असणार आहे का? जिजूची चमची? दलबदलू फितूर, दीक्षाने तिला फटकावलं तशी हिरण्या हसायला लागली. आज सोनिका आणि कार्तिकचं लग्न होतं. अखेर तो दिवस आला होता ज्यांची दोघांनी आत्तापर्यंत वाट पाहिली होती. सोनिका रूममध्ये रेडी होत होती. हे, दीक्षा हिरण्याचा हात पकडून आत आली. वहिनी, तू का आलीस? तुला आराम करायला सांगितलंय ना? सोनिकाने तिला दटावलं. I am okay ग, don't worry, दीक्षा हसून म्हणाली. आह, अचानक हलकीशी कळ आली आणि तिने पोटाला हात लावला. वहिनी, तू ठीक आहेस ना? काही होतंय का? सोनिका काळजीने म्हणाली. नाही गं, होतं असं मध्ये मध्ये. आता डेट जवळ आली आहे ना, दीक्षा तिला समजावत म्हणाली. पण सकाळपासूनच तिला जरा अस्वस्थ वाटत होतं. सगळेच गडबडीत होते, त्यामुळे तिने अजून तरी कुणाला कळू दिलं नव्हतं. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.